नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या केळी पाहण्यासाठी व्यापारी आलेला होता. व्यापारी काय रेट म्हणला व किती रुपये म्हणला हे तुम्हाला मी सांगतो. तोपर्यंत आपला हा प्लॉट पाहून घ्या. एकदम नंबर एक क्वालिटीचा प्लॉट आलेला आहे. साधारण आपण किरकोळ बाजारात पण गेलो तर केळीचा रेट हा चाळीस ते पन्नास ते साठ रुपये डझन आहे, इतका रेट आहे. तर आपला रेट व्यापाऱ्याने सांगितलेला आहे पाच ते सहा रुपये किलो सांगितलेला आहे. सरासर लूटमार चालू आहे व्यापाऱ्यांची आज आहे. साधारण आपण खर्च जर बघितला केळीचा, एक एकरचा खर्च आपली आहे दोन एकर केळी, तर सरासर खर्चसुद्धा निघाना झालेला आहे केळीचा. एवढा कमी रेट मिळालेला आहे आपल्याला. तर आपण काय करणार? शेवटी शेतकऱ्याचा माल विकण्याची परवानगी शेतकऱ्याला नाही आहे. व्यापारी लोक लुटून जातात व त्यांच्या मनमानीचा भाव असतो. काही पण भाव आज बाजारात जर गेलं तर साठ सत्तर रुपये डझन चालू आहे केळी, चाळीस. काय करणार शेतकरी? तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या इकडे काय रेटने व किलोने चालू आहे केळीचा भाव?